हे रसशोषक किडीचा हा प्रादुर्भाव आणि आपण ही जी व्हेरायटी आहे तर ही आहे नव्वद सत्तावन्न, फुले ऊस नव्वद सत्तावन्न, सी ओ एम बारा झिरो पंच्याऐंशी, एक डिसेंबर दोन हजार चोवीसची लागवड आहे. बघू शकता इथं गवताळवाढ कशा पद्धतीनं झालेली आहे. तर काही स्पेसिफिक जाती आहेत. आता हा पॉलिसॅकराइड ऑफ चौऱ्याण्णव झिरो बाराचा हा हे केलेला आहे. तर असे जे काही बेट असतात तर ते आपण आपल्या शेतामधून उपटून जाळून टाकणं आवश्यक असतं, अन्यथा ह्याचा जो आहे तो प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतामध्ये चांगल्या व्हेरायटीकडे सुद्धा वाढत जातो. आणि ह्याचा जो काही व्हायरस आहे किंवा कॉजल ऑर्गॅनिझम जो आहे तर तो सतत वाढत जाऊन जो आहे तो आपल्या ह्या पुढच्या दुसऱ्या ह्याचंसुद्धा नुकसान होतं. आणि विशेष ह्याचं जे वैशिष्ट्य आहे तर हे एवढ्याला फक्त वाढ होते आणि हे जिरून जातात सगळे आलेले फुटवे. एकाच ठिकाणी पंचवीस पंचवीस तीस तीस फुटवे पस्तर फुटवे आम्ही बघितलेले आहेत. तर ह्याचं काय आहे की ह्याचा ऊस तयार होत नाही, ही नुसती गवतासारखी वाढ होते आणि हा जिरून जातो. इथं बघा रसशोषक किडीचा प्रादुर्भाव. हे रसशोषक कीड एका ठिकाणाहून बाजूला दुसरीकडे गेली तरीसुद्धा हे जे आहे हे दुसऱ्या ह्याला बाधा आणायचं काम जे आहे ते करतं. तर त्याच्यामुळं आपण ही गवताळवाडीची जी काही बेट आहे ते उपटून जाळून टाकणं गरजेचं आहे, नष्ट करणं गरजेचं आहे, अन्यथा हे इतर व्हरायटीला सुद्धा जे आहे ते त्रासदायक ठरू शकतात. इथं ह्या कुंडीमध्ये होता तो.